पद्धतीने जायची गरज आहे. आणि म्हणून यामध्ये आपल्याला काही कोणाचं बंधन नाही. तुम्ही हे आंदोलन घेतलं बी हातात नव्हतं तर तुम्हाला काही कोणाची नाही, पण तुम्ही जनतेचे कैवारी, तुम्ही कायम जनतेसाठी समाजासाठी रस्त्यावर उतरतात. तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडलेली आहे. ही जबाबदारी अतिशय सुरेख पद्धतीने पुढे नेत असताना थोडासा त्याच्यामध्ये नियोजन आणि कायद्याची बाजू आणि जनतेची बाजू, इकडून लोटा गोटा आणि इकडून कागद, अशा पद्धतीने आपण जर यांना वेठीस धरलं तर मला वाटतं तुम्ही ज्या उद्देशाने आणि आपण सगळ्या भावंडांनी ज्या उद्देशाने या आंदोलनाला हातात घेतलेलं आहे हे यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं माझा आत्मविश्वास आहे. आणि नाहीच काही तर कमीत कमी यांच्यामध्ये सुधारणा होऊन यांच्या ज्या पद्धतीने जी मुजोराई आणि मातलेलापणा चाललेला आहे, आता दीपावलीच्या सुट्ट्या आहेत, दोन चार विषय असे कानावर आले की ते गावाला गेलेले होते म्हणून वीज बिल भरू शकले नाही, वीज बिल भरू शकले नाही म्हणून या वावदानामुळे त्यांच्या वायरी थोड्याशा लूज झाल्या आणि ते तक्रार करायला गेलेत. या भडव्यांनी इतका माजलेलापणा की जे ग्राहक तुम्ही 5 वर्षापासून आहेत भाडकावनो, तुम्ही 5 वर्षापासून असताना त्या स्टॉपच्या त्या कर्मचाऱ्यांचे तुमच्याकडे 1 रुपया बाकी नाही ठेवलेला आहे. गावाला गेले सुट्टींमध्ये, मामाच्या गावाला पोरं ते गेलेत म्हणून बिल भरलं नाही, तर तुम्ही जे तक्रार करायला आले तुम्ही सांगता पहिलं बिल भरा. अरे जर 6 महिने बिल भरलेलं नसेल तर तुम्ही अडवू शकतात, आणि जर 1 महिना फक्त गावाला गेल्यामुळे सुट्टींमध्ये तर तुम्ही सांगतात की पहिले बिल भरा. हा मातलेलापणा आहे, हा आपल्याला ठेसायचा आहे. आणि म्हणून यांना शिस्त लावण्यासाठी, जनतेच्या हितासाठी आपण घेतलेलं आंदोलन हे अतिशय सराहनीय आहे. आपलं मनापासून अभिनंदन करतो आणि या पद्धतीने आंदोलनाला पुढे जावं अशा माझ्या मनातल्या ज्या काही सूचना आहेत त्या मी नम्रपणाने तुमच्या समोर ठेवतो. आता जनतेच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने तुमचं मनपूर्वक अभिनंदन, तुमच्या कार्याला खूप साऱ्या शुभेच्छा. मी नम्रपणाने एकच सांगेल माझ्या भावाला की आपण हे वैयक्तिक अंगावर मारून नाही घ्यायचं, हे आपण वैयक्तिक मारून नाही घ्यायचं. उद्या जनतेला बोलायला जागा नाही. माझ्या नेत्यांनी, माझ्या राजांनी हे आंदोलन ताब्यात घेतलं, त्याला वाचा फोडली, त्याला कृतीतनं कार्यवाही पण केली, पण जर जनता जर झोपलेली असेल तर त्यांना काही पुढे जाऊन कोणत्याही टोकाला जाऊन आपण काही करू शकत नाही. आणि म्हणून आपण आपल्या पद्धतीने या सगळ्या बाजू जनतेपर्यंत पोहोचवू, कायद्याच्याही बाजू तयार करू आणि सुंदर पद्धतीने आंदोलनाला सामोरं जाऊ. जे काम आत्म्यातनं असतं त्याला परमात्म्याची साथ असते. हे काम समाजासाठी तुम्ही हातात घेतलेलं आहे, तुम्हाला परमात्मा यश दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मालेगाव.